Radhe Radhe. तर सगळा भाजीपाला मी आधी कट करून ठेवला, कारण सकाळी सकाळी टिफिनचं आणि सगळ्यांचीच धावपळ असते स्कूलमुळे. आणि सकाळी सकाळी ना भूकंप होणारच होता, पण तो वाचवला. ती म्हणजे शेंगदाण्याची बरणी ना माझ्या हातून सुटणार होती, पण ती वाचवली. आणि कधी कधी काय होतं, आपल्याकडनंच एखादी वस्तू पडते किंवा फुटते, तर स्वतःवर रागही करता येत नाही. तर मी सुद्धा जर सांडलं असतं तर मी काय राग केला नसता, थोडा मूड ऑफ झाला असता की हे सकाळी सकाळीच काय सुरुवात झाली. तर इथं मसाला संपला होता, तोच मसाला डब्यात काढून घेणार होती. आणि गवारच्या शेंगांचा प्लॅन होता, त्याच्यासाठी कुकरमध्येच फोडणी देणार होती, कारण जेणेकरून पटकन शिजतील गवारच्या शेंगा. आणि सकाळी सकाळी माझी खरंच खूप घाई असते, कारण सकाळी आज देवपूजा वगैरे झाली, त्यांचा चहा वगैरे झाला सासऱ्यांचा, आणि ते लगेच शेतात गेले. त्याच्यानंतर शुद्धमानव तर झोपल्या होत्या, पण मग मला माझ्या तयारीला तर लागायचं होतं. एक तर त्यांना स्कूलला पाठवायचं आणि त्यांना डबा वगैरे द्यायचा, आणि परत सासूबाईंचा सुद्धा डबा असतो, सासऱ्यांचा डबा असतो, म्हणजे चार जणांचा डबा असतो आणि दोनच जण आम्ही घरी जेवणारे असतात, मी आणि माझे आहो. आणि इकडं मेथीच्या भाजीच्या लगेच बाजूला मी तयारी करते, कारण उशीर व्हायला नको, कारण मला पोळ्यासुद्धा बनवायच्या होत्या. आधी भाजी बनवून घेते मी सगळे जे आपण मला करायचे असतात दोन तीन, त्या भाज्या मी सकाळी सकाळी करून घेते. आणि इथं मसाला वगैरे टाकला आणि गव्हात पाणी ठेवलेलाच होता, तोच आता इथं आता मसाल्यात वरून टाकून देते आणि थोडं चाळून घ्यायचं आणि शेंगदाणे टाकायचे. आधी लसूण ठेचून तो पण टाकलेला होता. आणि इथं लगेच मेथीच्या भाजीची तयारी. तर इथं लसूण टाकलेला आणि जिरं टाकलं गेलं होतं आणि कांदेसुद्धा परतून घ्यायचे छान. आणि जसे आपण तांदूळाची भाजी करतो ना अगदी त्याचप्रमाणे करायची. आणि असे लाल मिरची दळून घेतली होती मी, खूप काही बारीक दळायची नाही, म्हणजे टेस्ट छान लागते असं दळल्याने. आणि मग भाजी धुवून घेतली, ती पण टाकून दिली. आणि मेथीची भाजी पर्सनली माझ्या घरात सगळ्यांनाच आवडते, फक्त माझे सासरे खात नाही. ते का खात नाही आता त्यांचं त्यांनाच माहिती, पण जसं आमचं लग्न झालेलं आहे मी त्यांना कधीच मेथीची भाजी ताटात घेताना सुद्धा पाहिलं नाही. तर एक दिवशी असंच विचारलं तर मामा तुम्ही का घेत नाही, एवढी टेस्टी भाजी असते मेथीची, तर तुम्ही का खात नाही? तर ते बोलले होते की मला डॉक्टरांनी नाही सांगितलं तर मी कधीच खात नाही. आणि खरंच खात नाही ते, म्हणजे आमच्या लग्नाच्या आधीपासूनच बऱ्याच दिवसापासून बंद होते. तर मग आमच्या लग्नाला आता भरपूर वर्ष झाले, तर अजूनसुद्धा मामांनी कधी मेथीच्या भाजीला हातसुद्धा लावला नाही. ती कितीही छान असो आणि कितीही तोंडाला पाणी आलं तरीसुद्धा ते खात नाही. इथं पीठ वगैरे माझं भिजलं गेलं होतं, तर इथं भाजीसुद्धा शिजून गेली होती, मेथीची भाजी पण झाली होती, फक्त भेंड्या बाकी होत्या. भेंड्या ज्या होत्या त्या ह्या तव्यावरच टाकून देणार होती. तर म्हटलं चला आता तवा गरम आहे आणि पोळ्या ना ते सुद्धा म्हणजे खाली ना खूप सरकून गेलं होतं, टोपल्यातलं जे कपडा असतो तो, ते व्यवस्थित केलं, पोळींचं बाजूला केलं आणि मग मिरच्या टाकून घेतल्या, तेल टाकून घेतलं. तेल सुरुवातीला थोडं कमी टाकलं होतं, कारण तवा गरम असतो तर इकडं तिकडं उडून जातं. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग इथंच एंड करते.